श्री स्वामी समर्थ. जीवन ना भविष्यकाळात आहे, जीवन ना भूतकाळात आहे, जीवन तर खरं वर्तमान काळात आहे, जीवन तर खरं स्वामींच्या आपलंसं करण्यामध्ये आहे. स्वामींना आपलंसं करा, स्वामींच्या जे सेवा आहे ती मनोभावी करा, यातूनच तुमचा खरा भक्तीचा मार्ग सुरू होईल आणि त्यातून स्वामी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे चक्र आहे त्याला फिरवण्याचं कार्य नक्कीच स्वामी समर्थ माऊली करतील आणि तुमचं जीवन सुखी आणि समृद्ध करण्यासाठी स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. आजचा हा स्वामी संदेश नक्कीच तुमच्या मनाला भावणार आहे, त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आजच्या या स्वामी संदेशामधनं तुम्हाला नवीन काहीतरी शिकण्याचा नक्कीच मिळेल आणि स्वामींचे विचार हे तुमच्या मनाला आज नक्कीच भावतील. श्री स्वामी समर्थ. कधी कधी खूप चांगले वागूनही आयुष्यात असे काही प्रसंग येतात, अशा काही गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात की ते सहन करता करता आपल्या आतल्या चांगुलपणाचा सुद्धा आपल्याला कीव येते आणि माणूस सहन करता करता कठोर बनून जातो. त्यामुळं आपल्यातील जो चांगुलपणा आहे त्याला नक्कीच तुम्ही ओळखा आणि त्याच्यातले जे चांगले विचार आहेत त्याला आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आपले जे विचार आहेत, आपल्या ज्या वेदना आहेत त्या नक्कीच स्वामी माऊलीपर्यंत पोहोचवा. स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वाद रूपी फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की जे एकच परमेश्वरी शक्ती आहे ज्या तुम्हाला न्याय मिळणार आहे, तुमच्या सहनशक्तीचा तिथे अंत होणार आहे. कारण की जेही तुम्हाला भेटत असतं ते तुमच्या कर्मामुळेच भेटत असतं. जे तुमचे कर्म असतात त्यातूनच तुमचं आयुष्य नक्कीच घडत असतं. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवा, तुम्ही कोणालाही दुखवू नका. तुमच्यामुळं जर परमेश्वराच्या दरबारामध्ये कोणी तुमच्या बोलण्यामुळं दुःखी होत असेल, रडत असेल, तर त्यातील प्रत्येक अश्रूचा हिशोब परमेश्वरी शक्ती आज न उद्या तुमच्याकडनं घेणार आहे. त्यामुळं एवढं लक्षात ठेवा की आपल्यामुळं कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, आपल्यामुळं कोणाच्याही डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे. रात्रभर गाढ झोपणं लागणं याला सुद्धा नशीबच लागतं, पण हे नशीब मिळवण्यासाठी दिवसभर इमानदारीचं आयुष्य जगावं लागतं. बरेच लोक आपल्या आयुष्यामध्ये इमानदारीचं आयुष्य जगत असतात आणि स्वामींच्या सेवेमध्ये राहत असतात, भक्ती करत असतात, सत्याच्या मार्गावरती असतात. अशाच लोकांना शांत आणि गाढ झोप लागत असते. कारण की जे पैशाच्या मागं लागतात त्यांना नेहमी आपल्या पैशाची चिंता भासत असते. आपले पैसे कोणीतरी घेईल, आपले पैसे कोणीतरी चोरेल किंवा आपले पैसे आपण जास्त दिवस टिकून ठेवू शकतो की नाही, याला वाढवू कसं, असं अनेक प्रश्न ज्यांच्याकडे जास्त पैसे असतात त्यांना ती चिंता भासत असते. पण ज्यांच्याकडे काहीच नसतं ते गाढ झोप घेऊ शकतात, आरामदायी जीवन आपलं जगू शकतात.
आणि आपले जे विचार आहेत त्यालाच ते आपली संपत्ती मानतात. जे लोक आपल्या विचारांना संपत्ती मानतात, जे आपल्या कर्माला संपत्ती मानतात, तेच लोक ह्या कलियुगामध्ये, या वर्तमान काळामध्ये जगतात, तेच लोक सुखी राहत असतात. कधी कधी शांत राहणं म्हणजे हार मानणं नसतं, म्हणजेच मनाला समजवण्याचा प्रयत्न असतो. आपल्या मनाला नेहमी आपण समजवलं पाहिजे, शांत राहिलं पाहिजे. आपल्या मनातील जे वादळ आहे त्याला शांत केलं पाहिजे आणि आपलं मन इतरत्र भट न भटकता ते परमेश्वरीच्या पायथ्या पायाशी, परमेश्वरी शक्तीशी एकरूप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं जीवन सुखी करण्यासाठी नेहमीच अग्रेसर राहिलं पाहिजे. स्वामी माऊली नेहमी आपल्या भक्तांना काही ना काहीतरी देत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये स्वामींचं दर्शन तुम्हाला रोज होत असतं. त्यामुळं स्वामी सर्व काही जाणते आहे, त्रिकालदर्शी आहे, त्यांच्या नजरेमधनं काहीच चुकत नाही. ते कधी ना कधी तुमच्या भक्तीला नक्कीच साथ देत असतात. तुमच्या भक्तीचं फळ तुम्हाला मिळवून देण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळं आपण आपल्या चांगल्या मार्गावरती, आपल्या जे कर्म आहे त्या कर्माच्या मार्गावरती, ज्या आयुष्याच्या मार्गावरती वर्तमान काळामध्ये जगून स्वामींची सेवा केली पाहिजे. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असलं पाहिजे. आणि आपल्या जीवनामध्ये तुम्ही देवाची भक्ती नाही केली तरी चालेल, पण तुम्ही आपल्या आईवडिलांना त्रास देता कामा नये, कारण की त्यांच्यामुळेच तुमचं आयुष्य सुरू झालं आहे हे तुम्ही विसरता कामा नये. आणि परमेश्वर स्वतः स्वामी माऊली सांगतात, तुम्ही माझी भक्ती केली नाही तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे, त्यांची भक्ती केली पाहिजे, कारण की त्यांची जी भक्ती आहे तीच माझी भक्ती आहे. इतिहासामध्ये असे अनेक उदाहरणे आहेत की ज्यामध्ये देवांनी सुद्धा किंवा मानवाने सुद्धा जे आपले कर्म आहेत त्या कर्मातूनच आपलं आयुष्य घडवलं आहे. उदाहरणामध्ये शनिदेव यांचं उदाहरण आहे की शनिदेव यांचं जे जीवन होतं ते अतिशय खडतर होतं. शनिदेव यांचं जीवन अतिशय खडतर होतं आणि त्यातून त्यांनी आपलं एक आयुष्य उभा केलं आणि ते शेवटी देव म्हणून उदयास आले. शनिदेव यांची आई आणि आईंनी त्यांना जी शिकवण दिली त्या शिकवणीचं फळ शनिदेव यांनी शनिदेव बनून दाखवलं, कारण की ते एक शनी होते. कारण की सूर्यदेव यांनी त्यांना पुत्र म्हणून मानायला सुद्धा नकार दिला होता आणि इतरत्र देव सुद्धा त्यांचा तिरस्कार करत होते, कोणीच त्यांच्या पाठीशी उभा राहत नव्हता. शेवटी शनिदेव यांनी स्वतः प्रयत्न करून आपलं जीवन सत्याच्या मार्गावरती चालून आपलं जीवन एक नवीन अध्याय लिहिला आणि शनिदेव या नावारूपाने ते उदयास आले, देव म्हणून उदयास आले.
अजून एक उदाहरण आहे की गरुडदेव यांचं, कारण की गरुडदेव यांची आईनी सुद्धा आयुष्यामध्ये खूप सहन केलं, खूप सहन केलं, पण त्यांना त्या सहनशक्तीचं फळ शेवटी गरुड हा एक तेजस्वी पुत्र त्यांना प्राप्त झाला आणि शेवटी त्यांचं जे आयुष्य होतं ते त्यांना आनंदानं जगता आलं, परमेश्वराच्या दरबारामध्ये जगता आलं आणि त्यांना शेवटी मोक्ष प्राप्त झाला. श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये काही करता नाही आलं तरी चालेल, पण तुमचे कर्म हे नीट ठेवा, सत्याच्या मार्गावरती चाला. स्वामी माऊली तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा करतात की तुम्ही आपली जी वाट आहे ती वळणाची जी वाट आहे त्या वाटेने चाला, पण त्या वाटेत जे तुमचे काटे आहेत त्यांना बघून चाला. कारण की जीवनामध्ये अनेक वेळा असे काही प्रसंग, असे काही कटू सत्य माणसाच्या समोर येतात की माणसाला परमेश्वरी शक्ती याचा सुद्धा कधी कधी वीट यायला लागतो आणि माणूस भटकतो. पण तुम्ही ह्या अशा वळणामधनं स्वतःला भटकू देऊ नका. शेवटी तुम्ही सत्याच्या मार्गावरती राहा आणि आपलं कार्य करत चला. यामुळं नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक दिवस स्वामी माऊली त्याचं नक्कीच फळ देतील. तुमची जी पण कामे अडकली असतील ती कामे पूर्ण करण्याचं कार्य स्वामी माऊली करतील. तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी ते नक्कीच अग्रेसर असतील आणि तुमचे सर्व आयुष्य सुंदर करण्यासाठी या कलियुगामध्ये भक्ती हा एक मार्ग आहे जे तुमचं आयुष्य सुंदर करू शकतो आणि